तर फायनली म्हणजे ना आज आहे रियांशचा बर्थडे आणि म्हणजे खूप असं छान असं मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं आणि सोबतच सगळ्यांनी मिळून केक कटिंग केला आणि नंतर म्हणजे खूप असं छान आणि मस्त असं सगळ्यांनी मिळून एन्जॉय केला त्याचा बर्थडे आणि खूप छान आणि स्पेशल असा बर्थडे झाला त्याचा, सगळ्यात वेगळा. आणि इथे ना आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून इतका एन्जॉय केला ना बर्थडे, काय वि चा म्हणजे विचारायचंच नाही, कारण की फोटोज, व्हिडिओज, त्याचबरोबर डान्सचा प्रोग्राम होता, त्याचबरोबर जेवण पण होतं, खूप एन्जॉय झालं. नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला आज पुन्हा एकदा मी मस्त असा आपला स्पेशल vlog घेऊन आलेली आहे. तर चला पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे सगळ्यांचे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला आजचा vlog करूया सुरू. तर आता मस्त असा पहिल्यांदाच तुम्ही हळदी कुंकूचा आपला vlog पाहिला असेल, तर नसला पाहिला तर नक्की जाऊन बघा आणि कसा वाटला मला तो सुद्धा सांगा कमेंटमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतर रात्री होता आपल्या रियांशचा बर्थडे इथे इथेच. तर म्हणजे ना मी त्याच्याच अगोदर म्हणजे ना मला आहे ना आज फौजींनासुद्धा पार्टीला जायचं होतं. तर त्यांची मस्त अशी तिकडं म्हणजे वेगळी पार्टी होती पोस्टिंग आउटची, त्यांच्याच मित्राची. तर त्यांनी तिकडे केली होती मटणाची मस्त अशी भाजी आणि इकडून म्हणजे घरून सांगितल्या होत्या मला पोळ्या करून म्हणजे चपात्या. तर मी असते मस्त अशा आहे ना त्यांना पंधरा ते वीस चपात्या करून दिलत्या अशा. तर त्या चपात्या वगैरे करून घेतल्या, बड्डेला जायची पण घाई होती. तर त्याच्याच अगोदर सगळं काय आवरून घेतलं. त्याचबरोबर आज मस्त असं किचनमध्ये पण आपल्या ना समोर आहे ना म्हणजे डिझाईन पेपर असे बसवून घेतले होते मी आज, कारण की ज्यावेळी आलं होतं ना त्यावेळी नुकतंच असं किचनचं काम केलेलं होतं, तर त्यावेळी काही ते बसत नव्हते, त्यामुळं आता मस्त असं सगळं काम सेट झालेलं आहे, वाळलं पण होतं ते चांगलं, यामुळं बसून गेले. तर मस्त असं सर्व असं किचन सुंदर असं सजवून घेतलं मी चौकून, म्हणजे ना डिझायनर पेपर असे मस्त असे लावून घेतले. तर वेगळाच असा म्हणजे लुक येऊन गेला होता, तुम्ही पाहू शकता किती छान असं मस्त लुक आला होता त्याला. तर त्याचबरोबर इथे ना आम्हाला पार्टीला जायच्या अगोदर टाईम होता, मग म्हटलं की आरूला आज आणली होती तिच्या पप्पांनी म्हणजे एक नवीन पाटीनं, तर त्यावर तिचं चाललं होतं मस्त गिरवण्याचं काम आणि मी म मी पण बसले होते तिच्यापाशीच, कारण की खूप असं आज आहे ना धावपळीचा दिवस होता, हळदी कुंकू, त्याचबरोबर आता म्हणजे रात्री लगेच बर्थडे पण आहे, तर यामुळं ना म्हटलं आता आज खूप दमल्यासारखं होतं, बस वाटलं होतं, यामुळं थोडं निवांत बसले होते. आणि त्याचबरोबर तिला थोडं गिरवून दाखवलं होतं, तर ती मस्त असं त्याच्यावर गिरवण्याचा प्रयत्न करत होती काहीतरी अंक काढण्याचा. तर बऱ्यापैकी आता तिला एक छानपैकी ना म्हणजे अभ्यासाची आवड निर्माण झाली आहे. तर चला आता होऊया रेडी, कारण की उशीर नको व्हायला परत जायला.
तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी मी पण आहे ना साडी वगैरे घालून छानपैकी रेडी झाले होते. तर केस वगैरे आता मोकळे सोडले होते, कारण की तेल वगैरे काय मी लावलं नव्हतं, सकाळीच डोकं वगैरे धुतलेलं होतं यामुळं. तर छानपैकी ना म्हणजे माझा डेली यूजमध्ये मी दररोज आहे ना पफच पाडत असते, तर आजसुद्धा तेच करत असते. कुठं पण बाहेर जायला मला तेच म्हणजे हीच हेअरस्टाईल आवडती आणि माझी पहिल्यापासून हीच फेवरेट आहे, त्यामुळं तीच करते मी कायम. तर मागं असे केस आहे ना थोडे आहे ना आपले रबर लावून सो मोकळे सोडले. आणि इथे आहे ना मी मस्त अशी नेटची साडी घालून घेतली होती, रेड कलर म्हणजेच माझ्या फेवरेट कलरची. आणि ही साडी मी राजस्थानला घेतली होती, ती पण ऑनलाईन. तर मस्त अशी म्हणजे आहे ना सिम्पल आहे आणि वेटलासुद्धा खूप हलकी आहे, यामुळं घातली होती. तशी तर घालणारच नव्हते, कारण की खूप म्हणजे थक थकावट वा सारखी वाटलं होतं, पण तरीसुद्धा म्हणजे ना सगळ्यांनी थीम ठेवला होता की साडीच घालायची, यामुळं म्हटलं मीच वेगळी पडन, त्यामुळं सगळ्या ताईंनी खूप फोर्स केला, मग घेतली मी सुद्धा घालून. आणि इथं आरूसोबत व्हिडिओ घेत होते, तर ती पहा कशी मला म्हणजे भोकाडी भोकाडी करते अशी भू <laughs> मलाच भीती दाखवत होती. तिला असं नखरे करायचे म्हणले ना व्हिडिओमध्ये तर खूप सारे नखरे करत बसते एकदा लागली की, नाही तर मग कधी खळीला आली की मग बिलकुलच काही करणार नाही, वाकडं तिकडं वेगळंच काहीतरी करते मग. तर मस्त असं ना सगळं पि आवरून बसलो होतं लवकर, कारण की आज जेवण तर नव्हतं, मग यामुळे आहे ना पहिल्यांदा त्यांना चपात्या त्या करून दिल्या होत्या तिकडे मी. मटणाची भाजी तर त्यांनी तिकडेच केली होती पहिल्यांदा सगळ्यांनी मिळून, <laughs> जेंट्स लोकांनी मिळूनच. यामुळं आज मी काही स्वयंपाक केला नाही, सकाळची भाजी आणि चपात्या पण होत्या आम्हाला दोघींना, यामुळं काही करीतच बसले नाही बिलकुल. यामुळं मग आता काही सगळं आवरलं होतं आणि लवकर आवरून बसलो आम्ही दोघी. मग शेजारच्या ताई आणि मी आम्ही सोबतच जाणार होतो तिथे. तर सगळं आवरून मस्तपैकी आम्ही सगळे येऊन बसलो होतो आता इथं. आणि अजूनसुद्धा बड्डेचा टायमिंग तसा सात दिलता, पण हळूहळू करताना साडेसात आठ वाजले होते पार, सगळे सगळे जमता जमता. तर यामुळं तर मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं होतं त्यांनी, बाहेर पाहू शकता तुम्ही. खूप छान वगैरे म्हणजे डेकोरेशन ते परत केकसुद्धा सगळं काही म्हणजे एकदम खूप छान होतं. आणि आता फौजीसुद्धा म्हणजे त्यांच्या पार्टीकडे गेले होते, यामुळं आरूला घेऊन आले होते मी. आणि आमच्या आरू मॅडम कधी एका जागेवर बसन हे कधी होतच नाही, तिची सारखी हालडोल चालू होती, यामुळं माझा कॅमेरासुद्धा हलत होता इथं. तर मस्त असं आहे ना सगळेजण मिळून घेतलं आता. मग म्हटलं लगेच केक कटिंग करून घ्यावं लवकर, कारण की म्हणजे परत ताई म्हटल्या की खूप उशीर होईन जेवणाला याला, त्याचबरोबर डान्स प्रोग्रामसुद्धा ठेवला होता त्यांनी, म्हणजे सगळं काही झाल्यावर. मग मस्तपैकी आहे ना इथं सगळ्याजणी म्हणजे ना आम्ही माझ्या मैत्रिणी आम्ही सगळेजण मस्त मिळून मिसळून ना व्हिडिओज घेतले, त्याचबरोबर फोटोज, आणि खूप सारी म्हणजे ना खूप मस्ती केली त्यावेळी ना. मी इतकी थ दमलेली होते ना तरीसुद्धा म्हणजे ना तिथं त्यांच्यासोबत गेले ना मस्त असे एन्जॉय करले केलं. आणि त्यामध्ये ना मी माझं आहे ना म्हणजे दुखणंसुद्धा विसरून गेले, काही दुखत आहे या असं.
आनंदाच्या क्षणात माणूस म्हणतं ना खरंच आपलं दुखणं किंवा काही ते खरंच खरंचच म्हणजे पळूनच जाते एक, तर असंच झालं होतं काही. आणि आता सगळी काही तयारी झाली, सगळेजण मस्त असे जमले होते, कारण की मॅडम म्हणजे आमच्या आहे ना मॅडम्स वगैरे राहिल्या होत्या यायच्या, यामुळं त्यासुद्धा आल्या होत्या, बाहेरून यायच्या होत्या त्या, त्यामुळं. आणि आता मस्त असं केक कटिंग करायला घेतलं लगेच. तर याचा बड्डे आहे ना, त्याचं रियांश नाव आहे. तर मस्त असं आहे ना केक कटिंग असा केला आणि केक इतका छान होता ना, कारण की इथे आहे ना खूप केकचं आहे ना सगळ्यात मेन म्हणजे ना इथं काही भेटो नाही तर नाही भेटो, केक सगळेजण म्हणत होते की केक आहे ना खूप असे टे टेस्टी केक भेटतात इथं. तर पहिल्यांदा आहे ना म्हणजे त्यांनीसुद्धा म्हणजे सगळ्यांनी मिळून आहे ना पाच सहा बायकांनी असं त्याला मस्तपैकी ओवाळून वगैरे घेतलं होतं. ताईंनी ताट वगैरे करून ठेवलं होतं मस्त असं. मग सगळ्यांचं ओवाळून झालं का मग लगेच केक कटिंगला घेतलं. आणि खूप चिल्लर पार्टी म्हणजे जमा झाली होती, तर सगळे चिल्लर पार्टींना आहे ना समोर घेतलं होतं म्हणजे केक कापायला. तर मस्त असा केक कटिंग वगैरे केला छानपैकी. आणि त्याचबरोबर म्हणजे मलाच ठेवलं होतं, मलाच त्यांनी कॅमेरामॅन बनवून ठेवलं होतं, कारण की त्या म्हटल्या तुझ्या फोनची आहे ना म्हणजे क्वा क्लॅरिटी छान आहे, यामुळे आहे ना तू पहिल्यांदा व्हिडिओ आणि फोटोज वगैरे घे. यामुळं मी पहिल्यांदाच त्या कामाला झोपलेली होते. आणि आरूसुद्धा आहे ना मला काही व्हिडिओज वगैरे बनवून देत नव्हती, यामुळं ना मग या ताईंनी माझे व्हिडिओज आणि फोटोज वगैरे घेण्यास मदत केली, त्यांनीच घेतले खरं तर सगळे. आणि मी इथं बसले होते आरूला घेऊन. <laughs> आणि मस्त असं आहे ना म्हणजे त्यांनी खूप छान प्रकारे म्हणजे व्हिडिओज फोटोज घेतले आणि त्यासुद्धा नवीनच होत्या, तर मस्त अशी ओळख पण झाली लगेच त्यांच्यासोबत. आणि इथं आता सगळ्यांचे व्हिडिओज आणि फोटोज घ्यायचं काम चाललं होतं माझं. आता सगळे गेले ते मस्त बर्थडे बॉय संग ना फोटो आणि व्हिडिओ काढायला. तर मस्त असं आहे ना सगळा कार्यक्रम इतका छान झाला ना, खरंचच म्हणजे खूप खूप एन्जॉय केलं मी तिथं. आणि इकडे म्हणजे बाहेर आलो ना आपण, म्हणजे इकडं राहण्याचा एवढाच फायदा असतो की म्हणजे आपल्या गावाकडं कसं की इतकं पण असं म्हणजे आपण ओपनली असं इतकं एन्जॉय करत नाही, तर करू पण शकत नाही तसं, मोठाले माणसं वगैरे राहतात यामुळं. पण इकडं तसं नाही, म्हणजे कसं बायका वगैरे आपल्यासारख्याच राहतात, त्याचबरोबर जेंट्स लोकांचं वेगळं राहतं, लेडीजचा आपला वेगळा कार्यक्रम राहतो. आणि इथं फक्त जादा तर लेडीजच होत्या, जेंट्स काय एवढे नव्हते पण. आणि असले तरी पण त्यांचं आहे ना स्पेशल म्हणजे वेगळंच ठिकाणी चालतं म्हणजे जेवण वगैरे. तर मस्त असे एन्जॉय करण्याचं काम पण होतं आणि सर्व म्हणजे मनासारखी हौस पण पूर्ण होती आपली. तर माझं पण मस्त असं इकडे एन्जॉय करण्याचं काम चाललं आहे आता. जोपर्यंत पोस्टिंग आहे ना तोपर्यंत मस्त असं एन्जॉय करायचं, कारण की म्हणजे जोपर्यंत आहेत नाही तर त्या क्षणाचं म्हणजे त्याच वेळी म्हणजे आपण मस्त असे एन्जॉय करत कारण की घरी जर गेलं ना मग या गोष्टी काही इतक्या परत आपण भेटत पण नाही आणि खूप मिस करतो परत. तर या आहे ना सगळ्या माझ्या आता नवीन मैत्रिणी झाल्यात. सर म्हणजे सगळ्यांना मी माझ्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं, तर त्यांना सगळ्यांना म्हटलं हाय करा, तर मस्त अशा हाय वगैरे करत होत्या. कारण की मी त्यांना सांगितलेलंच नाही अजून मी व्लॉगिंग वगैरे करते म्हणून, कारण की आहे ना आत्ताच नको सांगायला म्हटलं, थोडे दिवस होऊन द्यावं आणि मग नंतर सांगावं. तर मस्त असं आहे ना सगळ्यांनी एन्जॉय वगैरे केला आणि त्याचबरोबर मग बर्थडे बॉय संग फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा काढून म्हणजे काढून घेतले आम्ही छान प्रकारे. आणि सगळा कार्यक्रम झाला ना मग त्यानंतर डान्सिंग वगैरे सुद्धा केलं. आणि आता थकून आहे ना इतकं दमलं होतं ना, त्यामुळं म्हटलं आता पहिल्यांदा जेवण करून घ्यावं. तर इथं सगळे लाईनवारी लागले होते. आपल्या इकडची सारखी पद्धत नाही इथं, म्हणजे ना लाईनवारी लागून असं जेवण ज्याच्या त्याच्या हातानंच घेतात. तर मस्त असं जेवण वगैरे सगळं काही केलं आणि खूप थकलो होतो आता, यामुळं घरी आलो आणि आरूला पण झोपी लावलं, ती पण खूप दमलेली होती ना, मग तिला झोप आलेली होती. तर म्हटलं आता चला नको जास्त वेळ बसायला. आणि फौजीसुद्धा आले होते पार्टीवरून, यामुळं आलोत घरी मग निघून. तर चला आता आजचा vlog इथेच संपूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या vlogमध्ये. आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला आता भेटू पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.